नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवला नाही किंवा टाकला नाही. तर बाग धरायची आता आमची तयारी सुरू झालेली आहे आणि बागेत आपल्याला जी अंतर्गत मशागत आहे ती मशागत आमचे सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी जी आम्ही मशागत करतो आहे तर ती कशा पद्धतीने करतो आहे आणि एकदम झाडाच्या जवळून म्हणजे खोडाच्या जवळून आम्ही मशागत करतो आहे, तर त्या मशागतीचा फायदा काय आहे आणि आम्ही ते त्या मशागतीसाठी कुठले यंत्र वापरतो आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आमच्या शेती मळा यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा.
तर मित्रांनो, आम्ही दरवर्षी झाडाच्या बुडापासून 1 फूट अंतरापर्यंत असं मशागत करत होतो. तर आम्ही यावर्षी असं यंत्र आणलं आहे की ते झाडाच्या खोडापर्यंत नांगरणी करत असते.
म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढ्या झाडाच्या खोडापर्यंत आपल्याला ते आपली मशागत करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही दरवर्षी काय करतो, नांगरणी करून रोटर मारून आपल्या डाळिंब बागेला सारे पाडतो किंवा सरी तयार करतो. तर ती सरीसुद्धा पहिल्यांदा ती सरीसुद्धा आम्ही दरवर्षाला मोकळी करत असतो. आणि यावर्षी आम्ही झाडाच्या एकदम जवळून म्हणजे आता दरवर्षी आपण ज्या जागेवर खत टाकतो, खाद्य टाकतो आणि 6 महिने बाग निघेपर्यंत आपण लिक्विड देतो, तर ती लिक्विड दिल्याने किंवा सतत त्या जागेवर पाणी पडत असल्याने ती जी माती होते, खताची माती होते किंवा आपण खतावर जी माती टाकतो ती ज्या एकदम त्यात एकदम जीवनसत्व कुठलेही राहत नाही, म्हणजे झाडाला जे हवे असेल तरी जीवनसत्व राहत नाही, तर ती मातीसुद्धा बदल होणं गरजेचं आहे आणि त्या हिशोबाने आम्ही हे यंत्र आणलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आम्ही आता प्रॅक्टिकल दाखवतो की आम्ही जवळून मशागत केल्याने किती फायदा होतो. आता तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता की हे आता हे जे डाळिंबाचं बूड आहे तर या डाळिंबाच्या खोडापासून आम्ही एकदम जवळच म्हणजे तुम्हाला सांगतो अर्ध्या फुटावर आम्ही ही मशागत केलेली आहे. तर तुम्ही ह्या डाळिंबाच्या बुडाला आलेले म्हणजे आपल्याला मुळ्यांना ते निमॅटोड कशा पद्धतीने आहे हे पाहू शकता तुम्ही. हे निमॅटोडच्या मुळ्या ज्या आहे या सर्व निमॅटोडच्या मुळ्या जवळ मशागत केल्याने तोडल्या जातात. तर ह्या ज्या निमॅटोडच्या मुळ्या जर जशाच तशा राहिल्या तर तुम्ही बागेला कितीही चांगल्या प्रकारे लिक्विड, खत, खाद्य द्या तर आपली बाग जी आहे तरी व्यवस्थित काम करणार नाही, तिला फुलं लागणार नाही किंवा गाठसुद्धा वेळेवर सेटिंग होणार नाही. तर आम्ही दरवर्षी आहे ना तर एवढ्या अंतरावर म्हणजे फूट किंवा 1.5 फुटाच्या अंतरावर मशागत करत होतो, पण आमच्या लक्षात आलं की एवढ्या आपल्याला जवळून मशागत करणं खूप गरजेचं आहे. आणि ही जी तुम्ही आता ही माती पाहत आहे झाडाच्या खोडापाशी, ही जी माती आहे ती वेळोवेळी लिक्विड वगैरे देऊन खत देऊन ही निकशी झालेली आहे, म्हणजे तिच्यात कुठलेही जीवनसत्व नाही आहेत. आता ही मशागत केल्याने इथली जी माती आहे ती इकडं दूरवर निघून जाते आणि आपल्याला परत खड्डा खोदून नवीन खत टाकून ही दुसरी चांगली माती असते ती आपल्या डाळिंबाच्या झाडाला भेटत असते. तर हा एक एकदम जवळून मशागत करण्याचा फायदा आहे. जर तुम्ही आता आंबे बहार धरत असाल किंवा मग फेब्रुवारीमध्ये पाणी लावायचा विचार करत असाल तर अशा पद्धतीने मशागत जर तुम्ही केली तर याचा 100% बेनिफिट आपल्याला झाडाला मिळेल किंवा मग तुम्हाला येणाऱ्या उत्पादनात 100% मिळू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे टिलर आहे हे पारंपरिक टिलर आहे. आम्ही दरवर्षी ह्याच टिलरने नांगरणी करत होतो. तर आता तर ह्या टिलरची साईज आता थोडी आम्ही वाढून आणलेली. आपल्याला जशा प्रकारे पाहिजे, झाडाच्या खोडाजवळ जेवढं पाहिजे तेवढी आपण नांगरणी करू शकतो.
या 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 साईडला हुकं दिलेले आहेत आणि या साईडला सुद्धा हुकं दिलेले आहे. म्हणजे आपल्याला जर जेणेकरून या साईडला आपल्याला वाढवायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला वाढवता येऊ शकतं.
सैल करून मग असं ओढायचं.
हां,
आपल्याला जेवढं वाढवता येईल तेवढं हे आपल्याला जेवढं वाढवता येईल तेवढं हे वाढत असतं.
ते त्यामुळे ते वाढवल्यामुळे आपल्याला बरोबर आपल्याला झाडाचे जे बुड असतं त्या बुडाचे एकदम जवळून आपल्याला नांगरणी करता येते. तर या साईडला सुद्धा अशाच पद्धतीने आपण आता वाढवलेली आहे आणि अशा पद्धतीने वाढवून याची मशागत चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर आम्हाला दरवर्षापेक्षा आम्हाला असाच फरक जाणवला की यावर्षी आम्ही मशागत करत असताना ज्या निमॅटोडच्या मुळ्या असतात, ज्या बिनकामाच्या असतात, त्या कुठल्याही प्रकारच्या झाडाच्या फायद्याच्या नसतात, त्यामुळे आपल्याला अशा तुटलेल्या पाहायला मिळाल्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आता विचार कराल तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता विचार करत असाल तर आता मशागत केल्यानंतर बागेत फिरताना अशा प्रकारचे ज्या निमॅटोडच्या मुळ्या आहेत त्या मुळ्या सतत आता निघताना आम्ही पाहतोय. तर जवळून मशागत केल्याने आपला चांगल्या पद्धतीने फायदा आहे. आता मी तुम्हाला जवळून मशागत केल्याचे जे व्हिडिओ आहे त्या तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असतील. तर अशा पद्धतीने आम्ही हा यावर्षी एक वेगळा प्रयत्न करतो आहे. तर हा वेगळा प्रयत्न काय आहे आणि आता जे आम्ही यूट्यूबचे व्हिडिओ टाकत होतो तर आता मध्यंतरी आम्ही टाकत नव्हतो, तर आत्ता बाग आम्ही धरण्याच्या तयारीत आहोत. तर याच्यानंतर व्हिडिओ आमचे आता येतच राहतील.
तर मित्रांनो, आम्ही पण लागलो आहे तयारीला, तुम्ही पण लागा तयारीला. जर तुम्ही आमचा आजचा व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.